नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत कठापूर या गावी. भव्य दिव्य असं एक आदत एक बैल आणि एक एक दुसरा एक बैलचं मैदान भरवण्यात आलं आहे. तर या मैदानाच्या नियमवाटी कशा रीतीने असणार आहेत आणि या मैदानाचं बक्षिसांचं स्वरूप कसं असणार आहे, तर कशा रीतीनं मैदान असणार आहे ते आपण कमिटीकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या तुमचं.
नमस्कार, माझं नाव अतुल पांडुरंग केंद्रे.
बर, काय सांगाल मैदानाबद्दल? कशा निमित्त मैदान भरवण्यात आलेलं आहे?
मैदान हे आमच्या ग्रामदैवत भैरवनाथ यात्रेनिमित्त हे मैदान आहे.
बर.
आम्ही हे मैदान गेल्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. हे दुसरं पर्व आहे. गेल्या वर्षी बी आम्ही चांगल्या पद्धतीनं जेवढं पारदर्शकपणे करता येईल त्या पद्धतीने केलं, ते तुम्हीही पाहिलं. अशाच पद्धतीनं याही वर्षी आम्ही मैदान आम्ही पार पाडणार आहे. बक्षिसात बी आम्ही वाढ केलेली आहे, बक्षिसं बी वाढवलेले आहेत आणि जास्तीत जास्त जेवढ्या चांगल्या पद्धतीनं मैदान करता येईल अशा पद्धतीनं आम्ही मैदान करण्याचा प्रयत्न करणार.
मागच्या वर्षी तुमचं पहिलंच पर्व होतं आणि ज्या पद्धतीनं जे बैलगाडी मालक होते विश्वास दाखवला एक प्रकारे आणि तुम्ही पण त्या विश्वासाला पात्र ठरला म्हणावं लागेल. यावर्षी काय वेगळे पण केलंय? तुम्ही म्हटला तसं बक्षिसाची वाढ केली, पारदर्शकता किती असणार आहे मैदानामध्ये?
ह्या वर्षी वेगळं काय म्हटलं तर आम्ही गेल्या वर्षी पहिलं बक्षीस 61,000 रुपयाचं ठेवलं होतं. ह्यावेळेस आम्ही पहिलं बक्षीस 81,000 रुपयाचं केलेलं आहे. दुसरं गोष्ट झाली तर आम्ही सर्वांना मानाचे चषक द्यायचं ठरवलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट झाली म्हणले तर आम्ही क्वार्टर फायनल काढलेले आहेत. ते 7 बक्षीस क्वार्टर फायनलची काढलेली आहेत आणि त्या पद्धतीनं आम्ही त्याचं एक आगळं वेगळं नवीन हे केलेलं आहे.
बर, क्वार्टर फायनल ही मैदानामध्ये होणार आहे का कसं काय त्या दिवशी?
हो हो, मैदानातच होणार.
बर, आता नियम व अटी ह्या कशा पद्धतीने असणार?
नियम हे यात्रा कमिटीचे असेल आणि जे शासनानं जे नियम घातलेले आहेत ते सगळे नियम या मैदानासाठी लागू असतील.
बर,
त्या पद्धतीनं मैदान आम्ही पारदर्शकपणे करणार.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे? कारण मला वाटतं मागच्या वर्षी एक वेगळं लोकेशन होतं, यावेळेस तुम्ही एक वेगळं लोकेशन केलं आहे.
मैदानाचं लोकेशन गेल्या वर्षी जे होतं तिथूनच फक्त गेल्या वर्षी आपण कॅनॉलच्या वरच्या बाजूला होतं, ते कॅनॉलच्या खालच्या बाजूला आहे.
कॅनॉलच्या वरच्या बाजूला,
त्या लोकेशन कठापूर शिरढोण रोडला आल्यानंतर ते सर्वांना दिसेल अशा पद्धतीनं हे मैदान आहे.
कठापूर शिरढोण रोड
बर, मैदानाच्या आसपास कोणती म्हणजे धोकादायक परिस्थिती निर्माण करणारे घटक, विहीर, नाला, ओढा वगैरे आहे का काय?
जे मैदानाला किंवा कुठल्या गोष्टीचं अपघात होईल असं कुठलंही काही आम्ही ते सर्व पाहणी करूनच आम्ही स्पॉट हे केलेलं आहे. कुठंही असं अपघात होण्यासारखं काही आम्ही ठेवलेलं नाही, चान्स नाही. आणि जेवढी आणखीन काळजी घेता एवढी आम्ही काळजी घेणार आहे. मैदानाला टोटल जे म्हणजे बॅरिकेड्स दोन्ही बाजून आम्ही लावणार आहे.
बॅरिगेड
वरती थांबायला बी भरपूर जागा आहे, टेबल फाटी आहे.
बर, शासकीय परवानगी कुठपर्यंत आली मैदानाची?
शासकीय परवानगीचं पूर्णपणे एक 90% काम झालेलं आहे. प्रांत साहेबांची NOC बाकी आहे, ते आज आम्हाला दुपारपर्यंत मिळेल. संध्याकाळी तुमच्या चांगभलेच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना पाहायला मिळेल.
म्हणजे संध्याकाळपर्यंत आम्हाला परमिशन पाहायला मिळेल.
हो, 100.
बर, तरी नोंदी संदर्भात काय सांगाल? नोंद ही मैदानाची सुरू झाली का?
नोंद मैदानाची सुरू झालेली आहे. कालपासून नोंद चालू केलेली आहे. आज बी म्हणजे ऑनलाईन बी नोंद चालू आहे आणि मैदानामध्ये बी नोंद आम्ही घेणार आहे.
ऑफलाईन.
पण जास्तीत जास्त लवकरात लवकर जेवढं बैलगाडीवाल्यांनी गेल्या वर्षी जसं सहकार्य केलं त्या पद्धतीनं ह्याही वर्षी सहकार्य केलं, जास्तीत जास्त लवकर नोंद झाली तर लवकर मैदान आपल्याला चालू करण्यात येईल.
बर, नोंद ही मैदान किती तारखेला आहे आपलं?
आपलं मैदान 25/4/2025 या रोजी आहे.
बर, 25 तारखेला मैदाना दिवशी किती वाजेपर्यंत नोंद घेतली जाईल?
आपण 10 वाजेपर्यंत नोंद घेणार.
आणि लॉट वगैरे त्याच वेळेस पाडले जातील?
हो, लॉट आपण त्यावेळेसच मैदानात पाडणार आहे.
बर.
लॉट बी पारदर्शकपणे गट, सेमीफायनल हे लॉट सर्वांच्या समक्ष चिठ्ठ्या टाकून होतील.
आता गावची गाडी डायरेक्ट फायनलला वगैरे असं काही घडणार नाही ना?
नाही, असं काही नाही.
बर.
जो काय असा कुठलाही प्रकार होणार नाही, कुठल्याही गाडीवर अन्याय होणार नाही. कुठली गावची गाडी असू नाही तर कुठलीही गाडी असू, त्या गाडी ज्या सर्वांना जो नियम लागू असेल तोच गावच्या गाडीलाही नियम लागू असेल.
बर. तरी बैलगाडी मालकांना आणि चालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून नोंदी संदर्भात काय आवाहन करा?
नाही, एवढं सांगेन की जास्तीत जास्तीत जास्त लवकरात लवकर जेवढी नोंद तुम्ही आम्हाला सहकार्य कराल तेवढ्या लवकरात लवकर मैदान आम्ही चालू करू आणि तेवढ्या लवकरात पारदर्शकपणे सूर्याच्या साक्षीनं फायनल घ्यायचं हे करू. कारण आपल्याला लवकरात लवकर जेवढं मैदान तुम्ही नोंद कराल, जेवढ्या लवकर चालू होईल तेवढ्या लवकर आपल्या क्वार्टर फायनल आहे, परत फायनल आहे, त्या पद्धतीने त्या सर्व मैदान आपल्याला पार पाडायचे. त्यामुळं आम्हाला सर्वांना एक विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला आमच्या कमिटीला सहकार्य करा आणि लवकरात लवकर मैदान संपन्न होण्यासाठी लवकर चालू होऊन लवकर संपन्न होण्यासाठी आम्हाला नोंद लवकरात लवकर सहकार्य करा.
मैदानाची फायनल उजेडात घ्यायचा प्रयत्न कमिटीचा कसा असणार आहे?
नाही, आम्ही काही होऊ म्हणजे काय जरी झालं तर आम्ही मैदान ही त्याच दिवशी कंप्लीट करणार आणि त्याच दिवशी पारदर्शकपणे करणार. म्हणजे गाड्या आल्या नाहीत किंवा कमी आल्या म्हणून थोडं ह्याचं टायमिंग, नोंदीचं टायमिंग वाढवायचं असं आम्ही काही करणार नाही. जे टायमिंग आहे त्या टायमिंगला आम्ही नोंद बंद करणार 10 वाजेपर्यंत.
बर.
ज्या गाड्या येतेल्या तेवढ्या गाड्यांची आम्ही सगळ्या नोंदी करणार, बंद करणार आणि जेवढ्या गाड्या येतेल्या तेवढ्याच गाड्या आम्ही पळवून आम्ही फायनल करणार. आम्ही जे त्या दिवशी आम्हाला एकच दिवसाचं परमिशन आहे, आम्ही एकच दिवसात फायनल करणार, पारदर्शकपणे मैदान होणार. आणि गेल्या वर्षी जसं गाडीवाल्यांनी सहकार्य केलं, गाडी मालकांनी सहकार्य केलं, तसं याही वर्षी सहकार्य करावं. आणि जसं गेल्या वर्षी तुम्ही सर्वांनी पाहिलं की पारदर्शक मैदान झालं, त्याच पद्धतीनं याही वर्षी चांगलं मैदान होईल. पण जेवढ्या गाड्या येत्या तेवढ्याच गाड्या आम्ही 10 वाजेपर्यंत नोंद करून आम्ही लॉट काढून फायनल करून घेणार.
बर. आता मैदानाचं समालोचन कोण करणार आहे कसं काय?
समालोचन करण्यासाठी श्रीमंत निकम आहेत जामचे, परत विकास सरांना सांगितलंय, तात्यांना सांगितलं.
बर. हं. हं. बर. झेंडा पंच कोण असणार आहे?
झेंडापंच सुनील मुळीक आहे ती, धनावडे बापू आहे ती आणि हे प्रवीण फौजी अंगापूरचे गावचे.
बर. आणि लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनल मार्फत पाहायला मिळणार आहे?
लाईव्ह पवन यादव P3.
बर. दोन्ही बाजूला दोन्ही साईडला कॅमेरा असणार आहेत का?
हो हो, सुट्टीला कॅमेरा आहे.
सुट्टीला कॅमेरा असणार आहे?
आणि गेल्या वर्षी आम्हाला थोडासा त्रास झाला की जे लॉबी टचचा निकाल दिसण्यासाठी आम्हाला थोडासा प्रॉब्लेम आला, म्हणून ह्यावेळेस आम्ही थर्ड अंपायर म्हणून विश्व ड्रोन वाई यांना बी आम्ही थर्ड अंपायरसाठी सांगितलेलं आहे.
बर. बर, म्हणजे जे अटीतटीचे लढत असते सेमी आणि फायनलला, त्यावेळेस आपल्याला ड्रोन मार्फत सर्व शूट पाहायला मिळेल.
हो, त्यासाठी आम्ही विश्ववाल्यांना सांगितलेलं आहे की कुठलीच अडचण दिसू नये, आम्हाला पूर्णपणे मैदान पारदर्शकपणा करायचे, कुठल्या बाजूची अडचण राहू नये, म्हणून त्या अटीतटीसाठी आम्ही त्यांना बी सांगितलं.
बर, म्हणजे कोणत्याही बैलगाडी मालकावर एक प्रकारचा अन्याय होऊ नये.
अन्याय नाही झाला पाहिजे.
बर, आता बॅरिकेटिंग एकूण किती टक्के असणार आहे म्हणजे मैदानामध्ये?
पण दोन्ही साईडनं 50-50% बॅरेटिंग असेल आणि वरच्या साईडला थोडंसं एका साईडला ऊसाचं चान्स आहे, तिकडं दुसऱ्याचं ऊसाचं पीक असल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही तिकडं बी एक 200-300 फूट एका साईडला बॅरेटिंग वाढवणार आहे.
बर. बर, आता जे रान आहे त्या रानाच्या मालकाची परमिशन आहे का की बाबा इथं मैदान भरावं?
हो हो, रानाच्या ज्याचं रान आहे त्या मालकाची परमिशन आहे, कारण त्या परमिशनशिवाय तर आपल्याला पुढे जाता येत नाही.
बर.
त्या परमिशन सर्व घेऊनच आपण पुढे गेलेलो आहे.
बर.
मैदान हे टोटल आपली जी फाटे आहे ते पूर्ण आपण जी रुंदी आहे ती आपण 15 फुटाची ठेवलेली आहे आणि पल्ला जो आहे तो 750 फुटाचा पल्ला आहे आणि टेबल फाटे आहे.
बर.
ऊसाचं रान होतं, ते रान आपण सगळं रोटरिंग केलेलं आहे. आज संध्याकाळी आणखीन व्हायब्रेटिंग रोलरनं रोलिंग करणार आहे आणि एकदम सुंदर आणि चांगल्या पद्धतीनं कसलाही आपली शेवटी लहान वासरं आहे ती, कुठल्याही वासरांना कसलाही त्रास होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं मैदान पार पाडणार आहे.
पार पाडू. आतातलं अंतर जे तुम्ही म्हटलं तसं 15 फूट आहे, सर्व फाटीमधलं अंतर सारखं आहे का?
तो सर्व फाटीतलं अंतर एकसारखं आहे. वरचं 15 फूट आहे, आतातलं 14 फूट आहे.
बर. दादा नमस्कार, पहिल्यांदा परिचय द्या तुमचं.
नमस्ते. माझं नाव धनाजी थोरात.
बर, बक्षिसाचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे एक ते शेवटच्या क्रमांकापर्यंत?
यावर्षीचं बक्षीस अशा प्रकारे असणार आहे. प्रथम क्रमांक 81,000 रुपये, द्वितीय क्रमांक असणार आहे 51,000 रुपये, तिसरा क्रमांक असणार आहे 31,000 रुपये, चौथा क्रमांक असणार आहे 21,000 रुपये, पाचवा क्रमांक असणार आहे 11,000 रुपये, सहावा क्रमांक असणार आहे 9,000 रुपये आणि सातवं बक्षीस असणार आहे 7,000 रुपये. अशा प्रकारे
क्वार्टर फायनलची कशा रीतीने बक्षीस?
क्वार्टर फायनलचे बक्षीस असे आहेत की 2100 रुपये प्रमाणे 7 बक्षीस असणार आहेत क्वार्टर फायनलचे आणि मानाचं चषक असणार आहे.
ती आदत आणि दुसऱ्याची जी क्वार्टर फायनल आहे ती कशी होणार आहे काय?
आदत आणि दुसऱ्याचे क्वार्टर फायनल एकत्रच होणार आहे.
मैदानाची प्रवेश फी किती असणार आहे कसं काय?
मैदानाची प्रवेश फी आपण 999 रुपये ठेवलेली आहे.
बर, काय सांगाल नोंदी संदर्भात, काय आवाहन कराल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांनी होता होईल एवढी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
बर,
कारण की मैदान आपल्याला लवकर दिवसासकट संपवायचे, त्यामुळे सकाळी 10पर्यंत आपण नोंदी ठेवलेल्या आहेत. तर 10च्या अगोदर जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नोंद करून घ्यावी.
बैलगाडी मालक म्हणून पाहताना फाटी कशा पद्धतीची वाटते, म्हणजे एकूण किती फाटे आहेत, कसं काय?
एकूण 7 फाटे आहेत आणि उर्वरित जो मेंटेनन्स आहे, रोलर फिरवायचं काम जे राहिलेलं आहे ते संध्याकाळपर्यंत पूर्ण झाल्यावर फाटी एकदम व्यवस्थित होऊन जाईल.
7 फाटे असतात. तुला मैदानाचे नियम वाटी कशा पद्धतीने असणार आहे, लॉबी टचचा नियम कसा असणार आहे?
मैदानाच्या नियमवाटी जर लॉबी टच झाली तर त्याच्यासाठी निकाल असेल, पण तास पलटी झाले तर निकाल नसणार आहे.
बर.
खाली सुट्टीसाठी आपण 10 लॉट खाली पाठवणार आहे, त्याची खाली थांबण्याची व्यवस्था त्या पद्धतीने तेवढी जागा आपल्याकडे आहे. खाली आपण सुट्टीसाठी कॅमेराही आहे आणि पट्टीचीही सोय केलेली आहे. पट्टीलाच्या पुढे जर पाय असेल तर त्या गाडीला निकाल नाही. गाड्या सगळ्या पट्टीच्या समांतर रेषेला उभ्या राहून सोडायला लागतील, त्याच्या पुढे असेल तर त्याला निकाल देण्यात येणार नाही. पुढचं जर म्हणाय गेलं तर पुढं आपल्याला भरपूर जागा, 400 ते 500 फूट जागा आहे. दुसरी गोष्ट, गाडी शेपूट जर चावला गेला, मारहाण झाली, टोचा लावला गेला, काय झालं तर ते शासनाने नियम त्या पद्धतीने आपण त्या गाडीला कुठलाही निकाल दिला जाणार नाही आणि त्या पद्धतीने आपण त्यांच्यावरती कारवाई करू.
तो ड्रायव्हर सेमीला किंवा फायनलला गाडीवर बसू शकतो का जर समजा?
नाही, त्या तसं काय त्यांना निदर्शनास आलं तर आम्ही त्याला कुठेही मैदानात कुठल्याही सहभागी हित तर होऊन देणारच नाही.
बर
वरून आणखीन त्याच्यावरती ऍक्शन घेता येईल ते आम्ही ऍक्शन घेणार.
बर. आता बजर सिस्टीम ही असणार आहे का मैदानामध्ये?
हो हो, बजेट सिस्टीम.
टाइम किती असणार आहे खाली जायचं कसं काय?
खाली जाण्यासाठी 10 मिनिटाचा टाइम असेल.
10 मिनिटाचा. आणि जर समजा गाडी एखादी लेट आली तर तिला काय नियम असणार आहे?
नाही, 10 मिनिटाचा आपण टाइम दिलेला आहे.
अजून
जर त्यात तरी आसपास काय जवळ आले तर त्याला साईडनं जाण्यासाठी आपण परमिशन देऊ, पण त्याच्यापेक्षा जास्त लेट केलं तर ती गाडी आम्ही पळून देणार नाही.
बर. आता जर समजा गाडी परत निदर्शनास आली, समजा गटाला मार खाल्ला, परत एकदा गाडी पळवली अशी निदर्शनास आली कमिटीच्या, किंवा ऑब्जेक्शन घेतला एखाद्या बैलगाडी मालकानं, ऑब्जेक्शन घ्यायचा वेळ किती मिनिटाचा असणार आहे, किती गटाचा असणार आहे? सॉरी,
तीन गटाचा असू शकतो, त्याच्यावरती नाही.
हा, म्हणजे 3 गटाच्या आत त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे. बर. आता जे अटीतटीच्या लढती असतात सेमीला आणि फायनलला, त्यावेळेस प्रेक्षकांवरती कंट्रोल करणं महत्वाचं असतं निकाल रेषेच्या समोर.
बरोबर.
तर कमिटीचे किती मेंबर एकूण असणार आहेत, कसं काय?
पूर्णपणे आमच्या भैरवनाथ केसरी ग्रुप असेल, गावातील सर्व ग्रामस्थ असेल, परत आमचे सर्व ग्रुपची मुलं सर्व असतील, अशा पद्धतीने नाही म्हणले तर 300-400 लोकांचं मुलं सर्व कंट्रोल करण्यासाठी असणार आहे. गेल्या वर्षी बी सर्वांनी पाहिलं की अजिबात कुठलाही कुठल्या गाडीवर अन्याय होऊन दिला नाही आणि पब्लिक आत आलंय किंवा ह्याच्यामुळं कुठल्या गाडीवर अन्याय झालाय असं गेल्या वर्षी बी नाही झालं आणि या वर्षीही होऊन देणार नाही.
बर. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता सध्या पाण्याची सोय वगैरे करण्यात आली का, म्हणजे जे बैल येणार आहेत त्यांना?
हो, येणाऱ्या पाण्यात असणे आपण एकतर उन्हाचे दिवस आहेत, बांधण्यासाठी सर्व इकडं झाडं आहेत, त्यामुळे त्यांना बांधण्यासाठी बी सावली आहे आणि पाण्यासाठी बी इथं 2-3 विहीर आहेत, टँकर बी सोडणार आहे. पाण्याचं भरपूर मुबलक पाणी आहे, आमच्या गावाला काही नदीच आहे.
बर, आता पशुवैद्यकीय अधिकारी मैदाना दिवशी अवेलेबल असणार आहेत का आणि ॲम्ब्युलन्स असणार आहे का इथे?
हो हो, काय अपघात झाला तर त्यासाठी आपण ॲम्ब्युलन्स बी अवेलेबल ठेवलेली आहे आणि पशु जर कुठल्या बैलास किंवा कशाला काय दुखापत झालं त्यासाठी बी पशु अधिकारी आम्ही उपस्थित ठेवणार आहे.
दादा धन्यवाद, खूप सुंदर माहिती दिली आणि नक्कीच एक चांगलं नियोजन आयोजन केलं आणि बैलगाडी मालक नक्कीच तुम्हाला साथ देतील.
सर्वांना एक विनंती करतो की गेल्या वर्षीही मैदानाला आणि सर्वांनी आमच्या विश्वास ठेवून चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं किंवा चांगल्या पद्धतीनं उत्कृष्टपणे सहभाग घेतला, अशा पद्धतीने याही वर्षी आम्हाला सहकार्य करा. आम्ही पूर्णपणे कुणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं आम्ही पूर्ण काळजी घेऊ, अजिबात अन्याय होऊन देणार नाही. फक्त सर्वांनी लवकरात लवकर गाड्या नोंद करून पारदर्शकपणे मैदान होईल, आम्हाला बी ते करण्यासाठी कुठला अडथळा येणार नाही अशा पद्धतीचं सहकार्य करा. आणि दुसरी गोष्ट, उद्या दिनांक गुरुवार 24/4/2025 रोजी गावामध्ये कुस्त्यांचं भव्य दिव्य असं मैदान संपन्न करण्यात येणार आहे. तरी जे प्रेक्षक लोक, शौकीन लोक आहेत त्यांनी जर कुठले पैलवान लोक असतील त्यांनी बाकी सर्वांनी सहभागी व्हायचे. दुपारी 2 नंतर कुस्त्या जोडण्याचं काम चालू करणार आहेत.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रासोबतच अजून विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत.
हो हो,
दादा, निकाल रेषेच्या समोर किती जागा असणार आहे बैल थांबण्यासाठी पळून आल्यानंतर?
निकाल रेषेच्या 400 ते 500 फूट जागा आहे पुढे थांबण्यासाठी.
बर, कोणतीही अडचण नाही ना पुढे वगैरे?
अजिबात काही अडचण नाही, कुठलंही ती पूर्णपणे आम्ही काळजी घेतलेली आहे.
बर
आणि तरी अजून काय कुठलीच नाही, पण तरी जरी कुठल्या गाडी मालकाने येऊन सांगितलं आम्हाला ही अडचण वाटते तरी आम्ही 10 मिनिटात ती सॉल्व्ह करू.
बर.
च्या नावाने चांगले.
भैरवाच्या नावाने